बातमी जतमधून. हरवलेल्या व्यक्तीसंबंधीची बातमी. गिरगाव तालुका जत येथील मारुती उर्फ पापा दादाराव चव्हाण, वय वर्ष 40 ते 45, पुरुष. वर्णन: गोरा रंग, लांब नाक, अंगावर गुलाबी रेघी शर्ट, निळी पॅन्ट, केस वाढलेले अशा वर्णनाची व्यक्ती गिरगाव तालुका जत येथून 27 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 4 वाजता बेपत्ता झालेली आहे. व्यक्ती थोडी मतिमंद आहे. वरील वर्णनाची व्यक्ती कुणाला आढळून आल्यास सदरच्या दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधावा. 8446031347. दुसरा दूरध्वनी क्रमांक 9772476036. तिसरा दूरध्वनी क्रमांक 8956810353. सदरच्या व्यक्तीला आणून दिल्यास योग्य तो त्यांचा सन्मान केला जाईल. नोंद उमदी पोलिसात झाली आहे. कुणाला आढळून आल्यास उमदी पोलिसांशी संपर्क साधावा.